गेल्या अनेक महिन्यांपासून बदलापूर शहरात प्रशासकीय राजवट असल्यामुळे कोटींचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप राजकीय वर्तुळात होताना दिसतो. आता यामध्ये आणखी भर पडली आहे ती म्हणजे चांगले डांबरी रस्ते खणून पुन्हा एकदा त्यावर पेव्हर ब्लॉक बसवण्याची. धूळ आणि प्रदूषण नियंत्रण यावर कामे करण्यासाठी केंद्राकडून तीन कोटी रुपयांचा निधी आला होता. याच निधीचा अपव्यय झाला असल्याचं निदर्शनास आलंय. बदलापूर पूर्वेकडील कात्रप परिसरात अनेक चांगल्या दर्जाचे डांबरी रस्ते खणून त्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम सुरू आहे. हे काम स्वतः मुख्याधिकारी करत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. शहरातील प्रदूषण कमी व्हावं यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून तब्बल तीन कोटी रुपयांचा निधी आला आणि त्याच्या कामालाही आता सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये एक ठेकेदार सुद्धा आहे. सध्या बदलापूर शहराची परिस्थिती पाहायला गेली तर शहरात अपुरा वीज पुरवठा, अपुरा पाणी पुरवठा, अपुरी आरोग्य व्यवस्था यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालाय. नागरिकांच्या गरजेच्या समस्यांचं निराकरण करण्याचं सोडून बदलापुरात कोट्यावधी रुपयांचे रस्ते तयार केले जात आहेत. त्यामुळे शहरातील नागरिकांकडून यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.